असमानता, विषमता, अत्याचार ह्या गोष्टी समाजात होतात आणि त्याचं निराकरण करण्यासाठी असे कायदे होणं आवश्यक आहे. म्हणजे समाजामध्ये अजून विषमता आहे, कायद्याचं बंधन घालावंच लागतं आणि म्हणून ही कायदे खरं तर येतात. त्यामुळे गुन्हेगाराला आणि त्या होणाऱ्या गुन्ह्याला त्यामुळे चाप बसतो. आपल्या समाजात अजूनही स्त्री म्हणून तिच्या देहाकडे पाहिलं जातं, माणूस म्हणून नाही. ती एक उपभोग्य वस्तू, आनंद देणारी वस्तू, त्याग करणारी या दृष्टीने तिच्याकडे अजूनही पाहिलं जातं आणि म्हणून समाजाला ती स्त्री नाही, ती माणूस पण आहे याची जाणीव होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्यासारख्या जाणीव जागृती कार्यशाळा म्हणजे स्त्रियांना पण आपण माणूस आहोत त्याची जाणीव व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा स्त्रिया सुद्धा म्हणजे ग्रामीण भागातही, शिकलेल्याही, शहरातही आम्ही हे केलंच पाहिजे, हा त्याग आहे आणि त्याला एक छान कोणीतरी कौतुक केलं की छान वाटतं, पण तो अन्याय पण आहे हे पण कळत नाही. याची पण खरं तर जाणीव होणं आवश्यक आहे. मॅडमनी या कायद्याविषयी एकंदरीतच कोणतं हा कायदा कसा आहे आणि आपण त्यावरती कसं आक्रमकपणे काम केलं पाहिजे, जागृती कशी निर्माण झाली पाहिजे याविषयी छान माहिती आपल्याला दिली. पण कामाच्या ठिकाणी असा छळ होऊ शकतो आणि त्याची तक्रार करता येऊ शकते ही जाणीव होणं सुद्धा खूप आवश्यक आहे. कारण तक्रारही आपण करत नाही. जनरली तुम्ही बघा समाजामध्ये एखादी स्त्री ऐकणारी आहे किंवा ती विरोध करत नाही, तिला एक सोज्वळ चांगलं असं प्रतिबिंबित होतं. म्हणजे आपल्या अनेक टी व्ही सिरियल्समध्ये पण तुम्ही बघा की जी खूप सगळ्यांचं मन धारण मन धरते, पुढे पुढे करते, तिला स्वयंपाक उत्तम येतो आणि ती परंपरा सगळ्या पाळते, तिला आदर्श सोज्वळ असं प्रतिबिंब आपल्यासमोर येतं. आणि सिरियलमध्ये सुद्धा हे चुकीचं प्रतिबिंब आहे. म्हणजे ती एक माणूस आहे, ती कणखरपणाने लढू शकते, तिचे काही निर्णय असू शकतात, ती नेतेगिरी करू शकते, ती हुशार आहे, तिची बुद्धिमत्ता आहे. ह्या गोष्टींपेक्षा ती इतरांना सगळ्यांना घरात बरोबर घेऊन जाणारी आहे का, तिला स्वयंपाक किती येतो, ती परंपरेचं किती पालन करते, यावर तिचं आयडेंटिफिकेशन ठरवलं जातं. आणि त्या सिरियल आम्ही आमच्या मुली दिवसभर पाहत असतात आणि मग तसंच व्हायला पाहिजे हे आमच्यासमोर एक चित्र निर्माण होतं. म्हणजे खरं तर हे सगळं समाजामध्ये विषमता आहे म्हणूनच ते चित्र निर्माण केलेलं आहे. आणि मुळात अन्याय किंवा कुठली लैंगिक छळ ही बाब सहन करणं म्हणजे त्या गुन्ह्याला परत वाढवणं, त्यामुळे विरोध करायला हवा, नाही म्हणायला शिकलं पाहिजे. एखादी कृती आपल्याला पटली नाहीये, त्या कृतीने आपण लज्जित झालोय, आपल्याला शरम वाटतेय, अशी कोणत्याही कृतीला विरोध करता आला पाहिजे. आणि तुमचा हा विरोध, कारण समोरचा माणूस हा तुमच्या तुमच्यापेक्षाही भित्रा असतो, पण तुम्ही तुमचं धाडस दाखवत नाही म्हणून तो दाखवत असतो कुठल्या तरी कृतीतनं. आणि म्हणून नाही म्हणायला, विरोध करायला आपल्याला शिकायला हवं. आणि मला तर असं वाटतं मुलींना, बायकांना विशेषतः हा सिक्स सेन्स खूप चांगला असतो की कोण कशा दृष्टीने आपल्याकडे पाहतंय, कुणाचा स्पर्श कसा आहे, कोण कसं कौतुक करतं हे पटकन कळतं, पण आपण ते दाखवत नाही. बऱ्याच वेळा हे कौतुक मॅडमही म्हणाले की सुरुवातीला खूप छान वाटतं, पण नंतर मात्र ते खूप त्रासदायक असतं. त्यामुळे आपलं जर आपल्या स्वतःवरती प्रेम असेल, आपण आपल्याला चांगलं वाटत असू, तर दुसरी कोणीही कौतुक करायची गरज नाही. आणि त्यामुळं ह्या गोष्टीही म्हणजे भीतीपोटी सुद्धा आपण बरेच वेळा तक्रार करत नाही. समाजाची भीती असते, कुटुंबाची भीती असते, मित्रमैत्रिणींची भीती असते, पण कामाच्या ठिकाणी जे होणार आहे लैंगिक छळ, कामाच्या ठिकाणी हा विषय विशेषतः आहे, कारण घरात सुरक्षित वातावरण असतं आपल्यासाठी, पण बऱ्याच वेळा ते कामाच्या ठिकाणी असतंच असं सुद्धा नाही. आणि म्हणून मुलींनी, महिलांनी अधिक धीट व्हायला हवं, पुरुषांनी त्यांना या धीटपणामध्ये साथ द्यायला हवी. असं काही होत असेल तर पुरुषांनी सुद्धा पुढाकार घेऊन त्या दुसऱ्या प्रवृत्तीला थांबवायला हवं की हे योग्य नाही. एक सुरक्षित झोन, सुरक्षित वातावरण एकमेकांनी एकमेकांसाठी तयार करायला हवं, तर ती खरं समता किंवा तो एक निकोप समाज आपण निर्माण करू शकू. जसं मॅडमनी सांगितलं तसं एक उदाहरण मी सांगते. समाजामध्ये खूप वेळा असं होतं कामावर होताना, म्हणजे आमच्याच याच्यामध्ये म्हणजे प्राध्यापकी पेशामध्येच पुण्यामध्ये नाईट कॉलेज आहे, म्हणजे बॉसनेच त्या महिलेचा छळ केला. आणि विशेषतः मी तुम्हाला सांगेल, ज्या महिला एकट्या राहतात, घटस्फोटित असतात किंवा त्यांना आधार नाही, अशा महिलांना तर किती मोठ्या प्रमाणात त्रास होत असेल, त्यावेळेस त्यांनी एक डबल पद्धतीने एनर्जी आणून धीटपणा त्यांच्यामध्ये आणावा लागतो. म्हणजे त्या मॅडमचा एक घटस्फोट नुकताच झाला आणि मग ह्या प्राचार्याने म्हणजे ज्या त्या कोर कमिटीमध्ये खूप होत्या, I Q C अमकं तमकं असं खूप क्लोज सरांशी त्या होत्या. आणि त्यानंतर त्या बॉसने त्या प्राध्यापिकेला त्रास द्यायला सुरुवात केली. कुठेतरी अंगाला कुठेतरी हात लाव, कुठेतरी पिकनिकला जाऊयात, असे वेगवेगळे संदेश किंवा तशा तसं बोलणं असं सुरू केलं. आणि मग तिने ह्या कमिटीकडे तक्रार केली, कमिटी फॉर्म झाली, विद्यापीठातही तक्रार केली. पण बऱ्याच वेळा मॅडम काय होतं, दुर्दैवाने ह्याची दखल उत्तमरित्या घेतली जातेच असं नाही, बऱ्याच वेळा तो प्रोसेसचा भाग बनतो. आणि या मॅडमला त्यांची एक मुलगी घेऊन दोन वर्षाचा कालखंड हा सगळा लढाईत गेला. त्याची सगळं ते चौकशी केली गेली चौकशी समितीमध्ये. आणि मग दुर्दैवाने मी सांगेल की त्या प्राचार्याने त्या संस्थेला काही लाख रुपये दान केलेले होते, त्यामुळे ती संस्था त्या प्राचार्यांना काढत नव्हती. दोन वर्ष परत त्यांना वाढवून मिळाले. पेपरलाही हे सगळं आलं होतं. पेपरमध्ये असं लिहिलं होतं की वाचा याविषयी सविस्तर पुढच्या बातमीत, पुढची बातमी कधीच आली नाही. दुर्दैवाने असं झालं आणि तक्रार केली, त्या माणसाचा कार्यकाळ पूर्ण झाला, तक्रार मग तिने तिथून पाच पैकी तीन गुन्हे सिद्ध झाले, सगळे खरे होते तरी तीन गुन्हे सिद्ध झाले आणि तिने आता परत कोर्टामध्ये त्याची धाव घेतली. त्या माणसाने सांगितलं तिला की तुला जो त्यावेळेस मानसिक त्रास झालेला आहे, जो आरोग्य आरोग्य तुझं बिघडलेलं आहे, त्या बदल्यात मी तुला दहा लाख रुपये देतो. पण हे सगळं त्यावेळेस जे आयुष्य दोन वर्षाचा जो आनंदाचा कालखंड आनंदाने घालवायला पाहिजे होता तो मिळणार आहे का परत? नाही मिळणार. त्यामुळे परत म्हणजे आपल्या एखाद्या कृतीने एखाद्याचं आयुष्य त्याला जे एकदा मिळालेलं आहे त्याचा आपण कुठेतरी सत्यानाश करतो का हे समाजाने पाहायला पाहिजे. आणि म्हणून असं जेव्हा कुठे छळ होत असेल तेव्हा सगळ्यांनी पुढे यायला पाहिजे, त्या व्यक्तीला मदत करायला हवे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की स्त्रीलाच वाईट ठरवलं जातं ह्या केसमध्ये पण, की नाही त्या स्त्रीचीच अशी मागणी होती आणि मग स्त्रीला हे गुन्हे सिद्ध करता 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 नको मग त्याच्यापेक्षा माघार घेऊयात आणि मग दुसरी स्त्री म्हणजे तिचं काय झालं, मी कशाला तक्रार करू, ही भूमिका तिथे नेहमी येते. आणि म्हणून नेहमीच आपल्याला नेहमीच आयुष्यामध्ये वाईट अनुभव येतील असं पण नाही, पण दुसऱ्यांना जर तसा त्रास होत असेल तर आपण मदत पण तिथे केली पाहिजे. एक सुरक्षित झोन म्हणजे एखादी एखाद्या व्यक्तीच्या बॉडीवरती किंवा त्याच्या